उद्यमनगरातील भारत बेकरीसमोर गोकुळ शिरगाव इथल्या श्रेया इंडस्ट्रीजची नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे. या शाखेचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. श्रेया इंडस्ट्रीजमध्ये welding machines, power tools, cable यासह वेल्डिंगसाठी लागणारं सर्व प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे.
वेल्डिंग व्यवसायासाठी लागणारं साहित्य एकाच छताखाली मिळावं यासाठी श्रेया इंडस्ट्रीज 2004 सालापासून ग्राहकांच्या सेवेत आहे. श्रेया इंडस्ट्रीजची नवीन शाखा Kolhapur आतील उद्यमनगरातील भारत बेकरीसमोर सुरू झाली आहे. त्याचं उद्घाटन डॅसॉल्ट सिस्टीमच्या इंजिनियर श्रेया आणि रिया यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अस्मिता रेडेकर, सुनील रेडेकर, अडवाणी पॉवर टूल्सचे श्रीकुमार, जेसिक टेक्नॉलॉजी इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे इंडिया हेड तानाजी तुडीगल यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रेया इंडस्ट्रीजमध्ये जेसिक welding machine, arc, TIG, MIG, plasma, laser welding machine हजर स्टॉकमध्ये असून इन्को power tools, grinder, drill machine, chop saw cutters मिळतात. तसंच वर्गो plus welding machine, gas cutter, सर्व प्रकारचे टॉर्च आणि वेल्डिंगचं साहित्य, तसंच सर्व सुरक्षा उत्पादनं, grinding wheels, cutting wheels, polish व्हील्सचे सर्व प्रकार मिळू शकतात. वेल्डिंगसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी उद्यमनगरातील श्रेया इंडस्ट्रीजला भेट द्यावी असं आवाहन सुनील रेडेकर यांनी केलंय. यावेळी रितेश, रोहन, किरण, रीता यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.